जत पूर्व भागातील 65 गावासाठी म्हैसाळ विस्तार योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील पाणी टेंडर प्रक्रिया निविदा पूर्ण व 1000 कोटींचा निधी शासनाने मंजुरी केल्याबद्दल जत तालुका संख येथे भारतीय जनता पक्ष व रयत क्रांती संघटनेच्या वतीने फटाके वाजवून पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील व रयत क्रांती पक्षाच्या जत तालुका अध्यक्ष राजू पुजारी म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून जत पूर्व भागातील जनतेसाठी म्हैसाळ विस्तारित योजनेच्या पाण्यासाठी मोर्चा आंदोलने केली होती. याची शासनाने विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी 1000 कोटींचा निविदा काढला आहे. आज खरोखर यश मिळाले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, माजी आमदार विलासराव जगताप, जत विधानसभा प्रचार प्रमुख तमनगोंडा रवी पाटील, डॉक्टर RK Patil यांचे शेतकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, रयत क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष राजू पुजारी, ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, समाजसेवक मनोहर पाटील, चंद्रशेखर रेपगोंड, नागनाथ शिळीन, शरणप्पा शिळीन, हनुमंत गडदे, अनेक कार्यकर्ते व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
1000 कोटीचं टेंडर निघाल्याबद्दल महाराष्ट्र सरकारचं या जत पूर्व भागाच्या शेतकऱ्यांच्या वतीनं हार्दिक आभार. त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे नेते माननीय श्री सदाभाऊ खोत, त्याचबरोबर जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप साहेब, भाजपा 288 जत विधानसभा प्रमुख रवी पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे दैवत माननीय RK Patil sir, या सर्वांचं या संघकराच्या वतीनं मी आभार मानतो. संघमधील जनता, शेतकरी व संघच्या आसपासातल्या सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन उभा केलं होतं. त्या लढ्याला आज खरोखर यश प्राप्त झालेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि महाराष्ट्र सरकारचं त्या संघकराच्या वतीनं व संघच्या सर्व आसपासच्या गावाच्या वतीनं मी सरकारचं या ठिकाणी आभार मानतो.
योजनेचे दुसऱ्या टप्प्यातील टेंडर गेल्या 2 दिवसाच्या पाठीमागे निघाले. त्या त्या टेंडरचे फायदे दुष्काळी 65 गावांना भरपूर मोठ्या प्रमाणात होत आहे. या कार्यासाठी भाजपचे सर्व कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी सर्व मिळून चक्काजाम आंदोलन, रास्ता रोको अशा प्रकारे सर्व केल्याबद्दल, या कार्यासाठी यश मिळाल्याबद्दल सर्व नेत्यांचा मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.